सिध्दीविनायक कीटकनाशक झाडांसाठी, रोपांसाठी आणि आपल्या शेतीसाठी लागणारी औषधं, कडधान्य म्हणा, काही पेरणी म्हणा, इथे सगळं सामान मिळतं आणि व्यवस्थित गायडन्स पण केलं जातं.
हे ना तुमचे झाडं 150 आहे ना, 150 झाड आहेत करेक्ट.
तर मी या दुकानामध्ये आलेली आहे. आंब्याची रोपं 150 लावलेली आहे. त्यासाठी रोपं ना खत, पाणी, औषध हे देणं जरुरी आहे.
150 झाडामध्ये तुम्ही
त्यासाठी मी आता काय घेते ते बघा. हे घेतली मला. हा दाखवा व्हिडिओ.
कोणचं
याचं किती घ्यायचं? पाणी घ्यायचं?
हे 4 भाग होते, पाणी नाही घ्यायचं हे.
पाणी नाही, फक्त हे
ह्याच्यामध्ये 4 झाडं करायची सगळं. हे भरून घेतलं ना 4 झाडं होऊन जाते.
4 झाडं. अच्छा,
सोपं सगळ्यात पर्याय तुमचा.
फक्त हे भरून घ्यायचं आणि 4 झाडं.
4 झाडं करून घ्यायची.
ओके.
खताचंच आहे ते, काही नाही दुसरं
आणि
होऊ शकतं.
दर 6 महिन्यांनी बाकी काही?
बाकी काय द्यायचं काहीच नाही.
नाही, तुम्ही दुसरं बाकीचं खत वापरायचीच गरज नाही, एवढ्या चांगलं आहे ते खत.
अच्छा.
नाही नाही, आता हे दिलं आपण, त्याच्यानंतर मग काय द्यायचं अजून की नाही?
हां, नाही आवश्यकताच पडणार नाही. वरतून स्प्रेसाठी जर वाटलं तुम्हाला, तुमच्या जर आंब्यामध्ये काही कीड वगैरे, मावा, थ्रिप्स वगैरे काही वाटत असेल तर फवारणी करू शकता तुम्ही चिखलमध्ये, जेणेकरून झाडाला नुकसान पण होणार नाही. एवढं मस्त आहे खत. तुम्ही यूट्यूबला सुद्धा सर्च करू शकता, एवढं भारी आहे.
हा का हे?
तुम्ही परत परत म्हणसाल माझ्याकडे संपलंय, लास्ट बॅग राहिली.
अच्छा,
<laughs>
खास घेण्यासाठी येतो माझ्याकडे. आणि आंब्याला खूप देतो मी, क्वालिटी पण चांगली आहे.
फक्त आंब्याला की बाकी आपण चालेल?
ऑल पिकाला चालते, कुठलंही पीक असू द्या, फक्त तुमचे आंबे भरपूर झाले, भरपूर झाले, भरपूर झाले.
सगळ्या. पण हे पुरेल, एक बॅग पुरेल होईल ना? आणि असतोच ना तुमच्याकडे स्टॉक?
हो, तसं मला आता मी नंबर देईल तुम्हाला, तर त्यावेळेस तुम्ही मला 2 किंवा 3 दिवस अगोदर.
कशी कितीला काय मला फोन नंबर.
जरा एक मिनिट, मी रोप लावते आंब्याचं. खाता तुम्ही?
त्यालाच पहिल्यांदा शेवळी.
हा, याला नाही आलं शेवळं?
त्याला नाही कोण.
अच्छा, त्या भाजीला येतं शेवळं पहिला.
हे भरायचं आणि एका याच्यामध्ये आहे ना 4 झाडं करायची असा तो बोललेला.
2 दिवसामध्ये ते सगळे वाकडे होऊन जाते.
आता थोडं आणि थोडं 15 दिवसांनी परत टाक.
ते पकड, जाऊ नको तिकडे, ती परत मणी खाईल तुझी ती.
नाही, 2 मिनिटं. हे दिल्यावर कशाला खाईल? पकड मी. आम्ही याच्यावर जेवतो श्रावण महिन्यामध्ये. केळीची पानं आहे.
हा, ते जेवतो.
तुम्ही पण जेवता ना? घे घे. आता केळी येतील ना? केळी येतात का?
हा, ते
भाजी करते केळी असली तू?
मग.
खूप येत असतील ना केळी तर?
हं.
ते हे पण करते, पिकवते पण का बांधून?
हा.
गरम कशात ठेवते? पोत्यात?
पोत्यात.
काय?
दरे पकड.
दे.